बाब्या तू म्हण लवकर. हा म्हण म्हण लवकर लवकर म्हण. चल झाला.
टाकणाला.
तर मंडळी गणपती बाप्पा गेले आणि आता म्हाळवस सुरुवात झालेली आहे. तुमका माहीत असतात गणपतीनंतर म्हाळवस येतात. आज म्हणजे रविवार चौदा सप्टेंबर आणि आजच्या दिवशी म्हणजे आपल्याकडे आज म्हाळा म्हणजे बाकी आपले कार्य झालेलीच असतात. म्हणजे रेग्युलरचं पिंडदान म्हणजे आपल्याकडे आज म्हाळा, तर आज त्याचीच व्हिडिओ बनणार. म्हणजे थोडक्यात आपला म्हाळाच्या दिवशी काय काय लगबग असतं आपल्या घरी, सर्वांच्या घरी, तर ती तुमका दाखवीन थोडक्यातमध्ये. तर तर म्हणजे गिरी एक करंजेवाडीतले आपले जयंत ललित भट होत, तर ते येऊचे आहेत. आठ वाजले असल्यामुळे आता साडेआठचं टायमिंग दिलेलो. पीठ बीठ मळून घेते मी जरा, पिंडासाठी पीठ लागतं तर मळून घेते. आंघोळ आताच केलं आणि बाकी फुला बिला सर्व म्हणजे जी काय <clears throat> म्हाळासाठी जी लागतात वस्तू ते सगळे आपली जमवून ठेवलेली आहेत. कालच आपण आणला सर्व वस्तू आणि आता येते तेव्हा आपला फक्त पीठ मळून ठेवते, नंतर डायरेक्ट पिंडाच्या पिंडाच्या कार्याक लागती मंडळीकडे. थोडक्यात बारीक बारीक व्हिडिओ करीन, थो छोटी छोटी, जसं वेळ भेटात तसं, कारण गडबड असतात थोडी. पण मंडळी थोडक्यात तुमका दाखवीन आपलो म्हाळाचो दिवस कसो असता काय असता तो. तर म्हणजे पिंडासाठी पीठ लागता सव्वा शेर, तर हा हे मोजता इकडे आपलो शेर हा जुन्या पद्धतीत मोजता. एक शेर आणि अर्ध्यापेक्षा थोडा कमी पीठ, सव्वा शेर लागता पीठ पिंडासाठी, पिंड बनवूसाठी ते. तर आता आई घेता मोजूना. बाकी म्हणजे पिंडासाठी लागणारे वस्तू सगळे जमवून ठेवलेले आहेत. भटांनी यादी दिलेलीच होती, तर ती यादीप्रमाणे सगळे वस्तू काढलेले आहेत. तर म्हणजे पीठ मळताना पिठामध्ये मध, तीळ आणि दूध थोडा टाकला जाता, त्यानंतर पीठ मळून घेतला जाणार. तर म्हणजे चला मग भट येऊच्या आधी मी पीठ मळून घेतोय, त्यानंतर आपण पिंड बनवणार आहोत छोटे छोटे आणि तीन पिंड मोठे बनवणार आहे. तर म्हणजे डायरेक्ट आपण आता पिंडाची विधी झाल्यानंतरच भेटू. तर म्हणजे बाहेर पावसाचं वातावरण धरलेला, पावसाच धरलेलो, काळोखी गेलेल्या थोडी हा. तर म्हणजे नऊ वाजता भटजी काका येऊन आपले पिंडाची विधी झालेले आहेत सगळे. पाया पडूचा काम चालू हा, आपल्या व्हिडिओ करता येईल नाही तेव्हा.
म्हणजे दहा वाजलेत आणि आपलं पिंडाचा जो काही विधी होतो तो पूर्ण झालेलो आता. व्हिडिओ करू भेटली नाही स्टार्टिंग का, मीच बसलं होतं पिंडाच्या इकडे म्हणजे आपले विधी करूसाठी, त्यामुळे व्हिडिओ करता येईल नाही. तर आता बाकी कार्यक्रम झालेलोच इतर, तर फक्त जेवणाचा कार्यक्रम राहिलो आणि म्हणजे दुपारी निवेदवाडीनी होईत आणि इतर बाकी कार्यक्रम म्हणजे जेव जेवण कर येणारच, तर तो एक कार्यक्रम होत. त्यानंतर मग आपलं म्हाळ संपन्न झालो पूर्ण. तर ती व्हिडिओ होतच, व्हिडिओ बनवून राहा नक्की.
तर म्हणजे आजचो म्हाळ आपलो घरगुतीच म्हाळ हा, त्यामुळे वाडीतली सगळी मंडळी नाही आहेत, आपलीच फक्त घरातली अशी आहेत, मामी विमी इलेली आहेत. तर जेवणाची लगबग चालू आता जरा.
म्हणजे जातंय विजयदुर्गच्या इकडे म्हणजे आपले सिलेंडर आणण्यासाठी. आणि बारीक बारीक पाऊस लागता आता, आरशार दिसत असत तुमका, पाऊस बारीक बारीक चालू हा. आणि चौदा पंधराच्या मनान पाऊस बोललेच होते की पाऊस येणार, आणि भाता झालेली आहेत आपली भोवती इकडे, आणि त्याच्यात पाऊस आता सुरुवात झालो हा. म्हणजे इकडे भात बाकी दशा झाला तयार हा, पण बहुतेक पडला जरा मधी. काय काय पिवळी भाता झालेली देव या साईड का. पण एवढाच की आता पाऊस बारीक बारीक लागूक लागलो आणि पावसाचे दिवस परत येऊक लागले असे वाटता. म्हणजे सिलेंडर घेऊया एक आणि जाऊया बाहेर. चाल मंडळ सिलेंडर घेतलंय आणि घेऊन जाऊया डायरेक्ट आता आपण घरी.
Twenty minutes later. तर मंडळी गावठी भोपळो दिसता कापताना आपल्या मामीनंच आणला ना वाटतं, ऋषाली मामी म्हणून, तर तिने आणला ना, लावला नव्हती वेल, तर तो भोपळो झालेलो घरचो आणलेलो आपल्या.
तीन ए हां, अरे मासे नाही आणलं असं म्हणा. एक दोन तीन. शकुली पुढे रो. हां, अरे मावरा नाही आणलं ना. हां धर घे, आता घे, आता घे, घे एक दोन तीन लवकर. हां थंय बघून म्हण. अरे मला मावरा नाही आणलं असं म्हण. हां माझ्याकडे बघू नको, थंय बघ असाच म्हण. हम्म हां एक ती, तीन म्हटलंय की की एक दोन तीन. हा की एक दोन तीन. म्हण म्हण बाब्या तू म्हण लवकर. हा म्हण म्हण लवकर लवकर म्हण.
हॅलो, एक दोन तीन, थंय बघ.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.
One hour later.
तर मंडळी दुपारचो एक वाजलेलो आणि जेवण सर्व झालेला, नैवेद्यवाडीने पण दाखवून आपली झालेली आहे आणि जेवणकार बसलेले आहेत. त्यांका मंडळी आपण गंध लावून त्यानंतर मग आपण सर्व जेवणाक सुरुवात करणार आहोत. तर मंडळी म्हाळवसामध्ये पिंडदान का करतात ह्या तुमका माहितीच असतात, तरी पण आपण त्याका थोडक्यात उजाळू देऊया. तर मंडळी पौराणिक मान्यतेनुसार म्हाळवसात केलेला पिंडदान या थेट आपल्या पितरांपर्यंत पोचता आणि त्यामुळे त्यांच्या आत्म्याक मंडळी शांती मिळते आणि प्रसन्न होऊन ते मंडळी आपल्याक आशीर्वाद देतात. आणि म्हणजे पिंडदानाच्या वेळी आपण जेवणकार ठेवताव ते आपण पितरांच्याच रूपात ठेवताव आणि मंडळी त्यांका अन्नदान आपण केल्यामुळे आपल्या पितरांका शांती आणि समाधान मिळता. मंडळी त्यामुळे पितर आपले प्रसन्न झाल्यावर आपल्या घरातली अडचणी, विघ्ने आणि काय जा काय संकट असतात ता आपला कमी होता किंवा दूर होता.
Two hours later.
म्हटले दुपारचे पावणे दोन वाजलेत आणि आत्ताच जेवण करणे आपले जेवले आहेत. पिंडाचा इकडे आपण केला आणि नंतर निवेदवाडीने दाखवलं मंडळी. त्यानंतर आपण जेवणकार बोलावलं, त्यांका जेव बिव झाले. वाडीतली आपली इली होती कोण नाही कोण, आपले घरगुतीच माणसं होती. म्हणजे आपलं छोटूच म्हाळ होतो, असं मोठं नाही. बाकी इतर आपले मोठे म्हाळ झालेले आहेत सगळे. तर फक्त आपलं रेग्युलर जो म्हाळ होतो त्यामुळे आपले वाडीत म्हणजे मेन मेन घरातली माणसं होती ती जेवसाठी इलेली होती आणि जेवणकार होते. तर जेवण झालेला. आता आपण पिंडासाठी म्हणजे पिंडासाठी नैवेद्य दाखवला आणि पिंड तर आपण म्हणजे सोडूसाठी चाललो नदीवरती खाली आहो, खाडीवर ग तर तिकडे आपण पिंड सोडून येणार आहोत. त्यानंतर मग जेवणार आहोत. तर जाऊया पिंड सोडू खाली. आता खाऊन दिलं. तू काय करतास?
ये व्हिडिओ ये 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 कर. काय करू काय येत काय करू काय येत.
मेरे को मेरे को जानता नहीं है.
म्हणजे नदीवर इलं आणि सोडूया आपला पिंड. आता आणलाय खाली आहे, तर आपण नदीमध्ये सोडूया. इकडे आपण गणपती पूजूसाठी इला, तिकडेच आपण सोडत आहोत पिंडाचा या. आता सोडूया लगेच.
तर चल झाला.
टाकणाला.
होय होतं काय गिरियात खयची वाडी?
हा, मी गिरियात राहतोय. गिरियवाडी.
गिरिवाडी हा तेलीवाडी.
गिरकर तेलीवाडी.
परत सांग काय, परत सांग काय.
तुझे सगळे व्हिडिओ बघतोय मी.
हां नाव काय हा?
कोकणी वारीक.
सुकून का नाम सुना है? हाय हाय, इतना सुकून.
तर म्हणजे चला जाऊया वरती. आपण निवेदवाडीने दाखवून पिंड पोचवलेला आपला खाली. आता फक्त डायरेक्ट वरती जाऊन जेवूच आपल्याला. चल भूमी, भूमी ना ह्याला कळा. चल तोपर्यंत ह्याला सगळे जेवू झालं पण जेवण यायचं. कोणा चल जेवू बस. म्हणजे आजचो म्हाळाचो दिवस पूर्ण पार पडलेलो. जेवण बिवण दुपारी झालं आणि जरा झोपलंय नंतर मी पण. आणि आता उठलंय तो म्हटलं व्हिडिओ करूया आणि एंड करूया आपल्या व्हिडिओचो. आजचो म्हाळासाठी स्पेशल व्हिडिओ बनवलेलो होतो. आणि म्हाळ आता चालूच होत, अमावस्येपर्यंत म्हाळ लास्ट होती. म्हणजे सर्व पित्र अमावस्या असतात तर लास्टपर्यंत तिकडे म्हाळ होती. नंतर लगेच नवरात्रीचे दिवस सुरू होतात. त्यामुळे ह्या पिरियडमध्ये माळ चालूच असतील काही नाही खरं आपल्या वाडीत. आणि बहुतेक आपला म्हणजे नॉर्मल खरा म्हणलास तर पिंडदान ह्या असता ह्या मेन हा, कारण जेवणा काय काय लोक पिंडदान करत नाही, काय काय जेवण घालतात फक्त, असे वाडी दाखवतात. पण खरा म्हणशाल तर पिंडदान करणं ह्या मेन हा. तर असो, तर आताची म्हाळाची व्हिडिओ थांबूची वेळ झालेली आहे. व्हिडिओ कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ थांबूया. लवकरच भेटू नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मंडळी धन्यवाद.